कर्जतमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आणि ठाकरेंच्या सेनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला.
दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात सायंकाळी साडेसहा वाजता मोठ्या थाटात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यात माजी उपनगराध्यक्ष कर्जत नगर परिषद श्री चंद्रकांत उर्फ तात्या जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत शहर संपर्क प्रमुख उद्धव बाळासाहेब गट श्री संजय मोहिते, शहर समन्वयक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट श्री सुदेश देवघरे, उपशहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट श्री प्रसाद डेरवणकर, नगरसेविका सौ प्राची डेरवणकर, श्री मनोज जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्री राकेश शेट्टी आणि श्री दिनेश वाघमारे यासारखे असंख्य कार्यकर्ते समर्थकांसह शिवसेनेत दाखल झाले. या सोहळ्यात आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व नव्या सदस्यांचे स्वागत करत त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकासाच्या झंझावाताचे कौतुक केले. त्यांनी कर्जत मतदारसंघासाठी केलेल्या ऐतिहासिक निर्णयाची माहिती दिली, जसे की सत्तावन्न कोटी रुपयांची वॉटर स्कीम, ज्यामुळे कर्जत शहरातील पाणी टंचाई सोडवली जाईल. थोरवे यांनी शिवसेनेत प्रवेश करण्या करणाऱ्यांना योग्य मानसन्मान देण्याचे आश्वासन दिले व एकत्रितपणे पुढील काळात शिवसेनेसाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमास रायगड जिल्हा प्रमुख माननीय श्री संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, कर्जत तालुका प्रमुख संभाजी जगताप, कर्जत खालापूर संघटक शिवराम बदे, रायगड जिल्हा संघटक अरुण देशमुख आणि सल्लागार सुनील रसाळ यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
चा प्रवेश सोहळा पार पडणार आहे. असे आपले सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब, आपले जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर साहेब, आपले उपजिल्हा प्रमुख भाई गायकर असतील, संभाजी शेठ असतील, शिवरामदादा बदे असतील, बाळाजीदादा विचारे असतील, संपूर्ण ही कर्जत तालुक्याची ही शिवसेनेची टीम आणि यांच्या समवेत आज मला खरंच जिल्हा प्रमुख साहेब तुम्हाला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय का माझ्यासोबत हे सर्व शिलेदार कर्जत शहरामध्ये जोडले जातात, याचा मनस्वी आनंद मला जितका आहे तितका कोणाला नसेल असं मला तरी या ठिकाणी वाटतंय. कारण मनापासून गेली सातत्याने दोन वर्ष सुदेश भाऊ असेल, संजय दादा असेल, प्रसाद दादा असेल, यांचं कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये राहून दादा आपल्याला अशा पद्धतीचा विकास करायचा आहे, दैवलीचा अशा पद्धतीने आपल्याला बदल करायचा आहे, ही भूमिका सातत्याने प्रदीप दादा असेल, आम्ही सर्वजण असेल, अभिषेक दादा असेल, प्रत्येक जण आम्ही यांच्या पुढे मांडतोय. आणि दैवलीमध्ये आतापर्यंत जो काही विकासाची गंगा आपण या आमदार साहेबांच्या माध्यमातून दैवली विभागामध्ये आणलेली आहे, यामध्ये अनेक माझे सर्व सहकारी दिनेश कडू असेल, सर्व लोकांनी फार मोलाचं योगदान या दैवली विभागासाठी दिलेलं आहे. यापुढे सुद्धा सुदेश भाऊ असेल, प्रसाद दादा असेल, तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही नक्कीच या दैवली विभागामध्ये काम करू, चांगल्या पद्धतीचं काम आपण सर्वजण एकत्र पद्धतीने करू, असं या अभिवचन या प्रवेशाच्या निमित्ताने संजू दादा, आमचा मन्यादादा असेल, जाधव, सर्व सर्व टीम या सर्वांच्या मी इथे एक शब्द देतो का आपण सर्वजण एकत्रित पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीचं काम या कर्जत शहराच्या विकासामध्ये जेवढी प्रमुख कामं आपल्याला करता येतील ती कामं करण्याचा आपण इथे आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करू. जसं संजू दादांनी मागे सांगितलं की सत्तावन्न कोटीची वॉटर स्कीम जी दोन हजार पन्नास पर्यंत ज्याचं पाणी पर कॅपिटा म्हणजे प्रत्येक व्यक्तीला पुरेल अशा पद्धतीची योजना आमदार साहेबांनी आपल्या या कर्जत शहरामध्ये आणलेली आहे. दुसरं प्रमुख प्रामुख्याने एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्जत शहराला सहा किलोमीटरची उल्हास नदी जाते. एवढं सौंदर्य कर्जत शहराला कुठल्याही कुठल्याही नगराला नगर परिषदला लाभत नाही, असं असं सौंदर्य आपल्या कर्जत नगरपालिकेला लाभलेलं आहे. आणि या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी आमदार साहेबांनी नदी संवर्धन एक चांगला प्रकल्प या ठिकाणी आपण भविष्य काळामध्ये आणत आहोत. अनेक जे काही कर्जत शहराच्या विकासाच्या दृष्टिकोन जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग भाजी मार्केट असेल, फिश मार्केट असेल, असे अनेक प्रकल्प आहेत जे कर्जत शहरासाठी भविष्याच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक प्रामुख्याने अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदार साहेबांनी मागच्याच कपालेश्वर मंदिराच्या भाषणामध्ये एक त्यांनी डिक्लेअर केलं की मुद्रा आणि कोतवाल नगरला जोडणारा जो काही आपला कृषी उत्पन्न जी आपली याची जी जागा आहे ही वीस एकर जागा कर्जत शहरासाठी ते नगरपालिकेसाठी मागणी करणार आहेत. म्हणजे राज्य शासनाकडून ही जागा कर्जत नगरपालिकेला हँडओव्हर करण्यात येईल आणि भविष्यामध्ये तेथे येत्या काळामध्ये एक चांगला जिमखाना, एक व्यायामशाळा आणि एक मोठं गार्डन या कर्जत शहरातल्या एक नागरिकांसाठी त्या ठिकाणी आपल्याला एक उपलब्ध होईल आणि चांगल्या प्रकारची एक वास्तू या कर्जत शहरामध्ये आपल्याला भविष्य काळामध्ये होताना दिसेल. तसं एक दुसरी महत्त्वाची आमदार साहेबांनी गोष्ट केली ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन. ही महत्त्वाची आणि एक आपला अस्मितेचा विषय अनेक वर्षापासून प्रलंबित होता. मुद्रे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाची येत्या पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्येच आपण त्या त्या कामाचं भूमिपूजन करणार आहोत. म्हणजे असे उल्लेखनीय कामं आपल्या कर्जत शहराच्या कर्जत शहराला आपली शोभेशी असे काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आतापर्यंत आपण करत आलो आणि याच्या पुढे सुद्धा आपण नक्कीच सर्वजण मिळून करू असं मी या ठिकाणी सर्वांना अभिवचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. हा संपूर्ण कर्जत शहरातील दहिवली परिसरातील माझ्या जुन्या सगळ्या प्रमुख सहकाऱ्यांचा ज्या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या निमित्ताने उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख आमचे आमचे संभाजी जगताप, मतदारसंघाचे संघटक आमचे शिवरामजी बदे, आमचे त्यानंतर सुनीलजी रसाल असतील, आमचे अरुण देशमुख असतील, त्यानंतर आमचे बाळाजी विचारे आणि खऱ्या अर्थाने ज्या प्रमुख शिलेदारांचा ज्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे तो सन्माननीय संजयजी मोहिते असतील, आमचे सुदेशजी देवघरे, प्रसाद देरुणकर, नगरसेवक आमच्या प्राची डेरवणकर, आमचे देवघरे दादा आणि मगाशी संतोष शेठनी सांगितलं ते सत्य आहे की तात्या जाधव आज या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी ह्या वयात आलेले आहेत, या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. तात्या एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या तात्यांसाठी. की खरोखरच त्या काळामध्ये मी एक शिवसैनिक म्हणून सर्वसामान्य होतो, परंतु तात्यांचं काम मी पाहिलेलं आहे. एक नगरसेवक म्हणून सामाजिक बांधिलकी जपत अतिशय चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये कर्जत नगर परिषदेमध्ये तात्यांच्या माध्यमातून सुरू झालेलं होतं आणि ते आम्ही पाहत होतो. आणि ते व्यक्तिमत्व आज आपल्याबरोबर या ठिकाणी शिवसेनेवर विश्वास ठेवून या ठिकाणी आमच्यावर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी प्रवेश करत आहात, ही आमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर मित्रांनो, राज्यामध्ये अडीच वर्षापूर्वी सत्तांतरण झालं आणि संपूर्ण राज्य ढवळून निघावं अशा पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये जे राजकीय चित्र निर्माण झालेलं होतं आणि त्या काळामध्ये बरेचसे निगेटिव्ह वातावरण संपूर्ण राज्यामध्ये पसरलं असताना आदरणीय राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदारांनी ऐतिहासिक उठाव केला गेला आणि तो उठाव महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्यासाठी आणि तळागाळातील शिवसैनिकांना न्याय देण्यासाठी घेतलेला तो ऐतिहासिक निर्णय होता आणि तो क्रांतिकारी निर्णय घेतला गेला आणि सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेल्या शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या अडीच वर्षामध्ये जो झंझावात उभा केला आणि आपण आज सारेजण पाहताय की जो विकास या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे, महिला स्वावलंबी व्हाव्यात, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटाव्यात, सर्वसामान्यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून सर्वसामान्य जनतेचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेलं एक सर्वसामान्य नेतृत्व आपण साऱ्यांनी पाहिलं आणि या अडीच वर्षामध्ये अनपेक्षित असणारा हा विकास संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि मग संपूर्ण चित्र आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक पक्षातून असेल, संघटना असतील, एन जी ओ असतील, सारे जण आपल्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेलं एक नेतृत्व शिंदे साहेबांच्या रूपाने आम्ही साऱ्यांनी पाहिलं आणि आम्ही सुद्धा त्यांच्या नेतृत्वावर सारेजण आपण एकत्रपणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आणि मग एकत्रपणे या ठिकाणी काम करत असताना आज त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करत असताना या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये या कर्जत मतदारसंघासाठी जी प्रलंबित असणारी विकास कामे होती, मी त्यावेळेला सुद्धा सांगितलं की मला आपण या मतदारसंघाचा आमदार केला आणि आमदार केल्यानंतर मी सांगितलं की जसं मनुष्य जन्म पुन्हा मिळत नाही तसं मला आमदारकी ही मिळालेली आहे. या आमदारकीचं सोनं करण्याचं काम मी करण्याचा निर्णय त्यावेळेस त्या ठिकाणी घेतला गेला आणि मग आपण या साऱ्यांच्या माध्यमातून आम्ही जो ऐतिहासिक निर्णय घेतला गेला आणि या मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्याचं काम सुरू झालं. आणि या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण साऱ्यांनी आता सांगितलं की जी ऐतिहासिक कामे या कर्जत शहरामध्ये आपण आता पाहताय किंवा जी ऐतिहासिक कामे अजून यापुढे सुद्धा कर्जत शहरामध्ये होतील त्या साऱ्या कामांना आपण चालना देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं गेलं. आणि म्हणून एक ऐतिहासिक विकास या कर्जतचा आपण जसं मी सांगितलं की मला कर्जतचं नंदनवन करायचं आहे आणि ही दूरदृष्टी ठेवून संपूर्ण मतदारसंघामध्ये विकासाला चालना देण्याचं काम हे मी या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये केलं. मागच्या अडीच वर्षामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी चांगलं काम उभं केलं, परंतु कोविड सारखं महाभयंकर संकट राज्यामध्ये ओढवलं गेलेलं होतं आणि म्हणून या अडीच वर्षामध्ये त्या अडीच मागच्या अडीच वर्षाची भर काढत जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आपण या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे आणि म्हणून आपल्याला विकास दिसत आहे. आपण सारेजण पाहताय की आता मगाशी सांगितलं की कर्जतची असणारी वॉटर स्कीम ही गेली कित्येक वर्ष कर्जतचा झालेला वाढता विस्तार लक्षात घेता बऱ्याचशी जागोजागी आपण ज्या ज्या ठिकाणी पाहतोय, गुंगे असेल, भिसेगाव असेल, दहिवली असेल, मुद्रा असेल, अकोला असेल, या सगळ्या परिसरामध्ये पाण्याची मोठी समस्या ही जाणवत होती. कारण जुनी वॉटर स्कीमवरच त्या ठिकाणी हे सगळं विस्तार वाढीव विस्तार झाला असताना सुद्धा कोणतंही नियोजन या मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी झालेलं नव्हतं आणि म्हणून या कर्जत शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता सत्तावन्न कोटीची वॉटर स्कीम आपण या कर्जत शहरासाठी आपण मंजूर करून दिली आणि त्याबरोबर अनेक विकास कामांना चालना देण्याचं काम आपण या कर्जत शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हे माझे सहकारी मला आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने फार अभिमान आणि आनंद होत आहे की राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि त्यानंतर जे वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू झालेलं होतं, हे वातावरण बदलायला मला आम्ही सगळेच पदाधिकारी, संतोष शेठ असतील, भाई असतील, तालुका प्रमुख असतील, आम्ही सगळे एकत्रपणे येऊन हे वातावरण बदलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करत होतो. परंतु दहिवलीसारखा हा जो भाग त्या ठिकाणी होता, ज्या सगळ्या दहिवलीच्या कार्यकर्त्यांनी आज सुदेश असेल, संजय असेल, प्रसाद असेल,
त्यांच्या पवित्र विचारांना अभिवादन करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पवित्र विचारांना अभिवादन. आपल्या सगळ्यांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्याही पवित्र विचारांना अभिवादन. ज्यांनी खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये धर्मवीर म्हणून खऱ्या अर्थाने शिवसेना वाढवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीत सुद्धा अभिवादन. बाळासाहेबांच्या विचाराने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, धर्मवीर आनंद दिघेंची प्रेरणा घेऊन ज्यांनी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं वारं घोंगावत ठेवलं आणि आज खऱ्या अर्थाने शिवसेनेचे आपले मुख्य नेते आदरणीय सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना गेल्या अडीच वर्षापासून शिवसेना विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेत असताना जास्त वेळ काम करतायत, तेच आपले एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी बाळासाहेबांची प्रेरणा, शिंदे साहेबांची दिशा आणि धर्मवीरांचे विचार हा संगम मनामध्ये ठेवून या मतदारसंघामध्ये विकासाचा महापुरुष म्हणून खऱ्या अर्थाने त्यांचं नाव लौकिक होतोय. आणि आज खऱ्या अर्थाने तीच प्रेरणा घेऊन आज कर्जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत उर्फ तात्या तुकाराम जाधव आज या वयामध्ये सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आज माझ्यासारख्याला खूप आनंद होतोय. त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्वलंत विचार पत्रकार संजयजी मोहिते असतील, सुदेशजी देवघरे असतील, प्रसाद डेरवणकर असतील, प्राचीताई असतील, राकेश शेट्टी असतील आणि त्यांच्याबरोबर आलेले दैवलीमधले सर्व जे शिवसैनिक आहेत त्यांचं मी या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये आदराने स्वागत करतोय. वास्तविक पाहता बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार आणि खऱ्या अर्थाने शिवसेना, बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ येईल त्यावेळेला मी शिवसेना नावाचं दुकान मी बंद करेन. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी अडीच वर्षापूर्वी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं कारण एकमेव होतं. आमदार साहेबांच्या वरती आज टीका केली जाते, विरोधकांकडे कुठलेच मुद्दे नाहीयेत आणि म्हणून आपण त्यांना वेळोवेळी सांगतोय तुम्ही विकासावरती आमच्या बरोबर बसा, विकासावरती तुम्ही बोला, परंतु आज जर प्रवेश झाला तर उद्या आणखीन काहीतरी अफवा पसरण्याची एक त्यांच्याकडनं एक बातमी होईल. आज मी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो की उद्याचं कर्जत, कर्जतचं विजन आणि कर्जतचा विकास या दृष्टिकोनातून आपण आपल्या मूळ शिवसेनेमध्येच आज आपण पक्षप्रवेश करत असताना आनंद होतोय. आज आपण जर कर्जतला जर बघितलं तर दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी कर्जतमध्ये येणारा माणूस कौद कर्जतचं हे सौंदर्य बदलल्याच्या नंतर साहजिकच या मतदारसंघामधल्या आपले लाडके आमदार आमदारांचं नाव कर्जतमध्ये जो प्रत्येक माणूस पाऊल ठेवल्याच्या नंतर आदराने या ठिकाणी घेतो. धर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं प्रवेशद्वार असेल, पांडुरंगाची बावन्न फुटाची मूर्ती असेल, धर्मवीर संभाजी राजांचं त्या ठिकाणी स्मारक असेल, या ठिकाणी दैवलीच्या आपल्या तीर्थस्थानी त्या ठिकाणी होणारं श्रीरामाचं स्टॅच्यू असेल, असे अनेक विकासाची कामं कर्जतमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बांधलेलं प्रशासकीय भवन असेल, उद्याचं त्या ठिकाणी उभं राहणारं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी भवन असेल, या अशा अनेक विकास कामे. आणि विशेषतः म्हणजे तात्या त्या ठिकाणी शितोळेताई नगरसेविका असतील, माजी तालुका प्रमुख नगरसेवक बाळाजी विचारे असतील, तात्या असतील, त्यावेळी सुद्धा ही कर्जत नगरपालिकेची नल पाणी पुरवठा योजना शिवसेनेमुळेच त्यावेळेला ती झाली. आणि आज सुद्धा तीच शिवसेना आमदार महेंद्र शेठ थोरवेंच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी काम करत असताना आमदार साहेबांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो की अडीच वर्षामध्ये कमी दिवसामध्ये तुम्ही या कर्जतचा विकासाचा बॅकलॉग म्हणजे जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपयाची योजना, पाण्याचा प्रश्न इथल्या कर्जतच्या नागरिकांना जो भेडसावत होता तो आमदार साहेबांनी या ठिकाणी ती सुद्धा योजना या ठिकाणी मंजूर केलेली आहे. आणि कर्जतच्या या हद्दीमधून सहा किलोमीटर वाहणारी उल्हास नदीचा जलसंवर्धन जो प्रकल्प असेल, या ठिकाणी मुद्र्याला या ठिकाणी बांधलेली धरण असेल नदीला, आणि त्या धरणाच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा बोटिंगची व्यवस्था पुढच्या कालखंडामध्ये दैवलीच्या छोटी ब्रिज ब्रिजच्या पर्यंत जे बॅकवॉटर जाणार आहे त्या ठिकाणी म्हणजे कर्जत दैवलीचं सौंदर्य भरून निघणार आहे. साहेबांचं एक कौतुक करावं लागेल की आम्ही बोलत होतो हजार बाराशे कोटी रुपयाचा निधी अडीच वर्षामध्ये तुम्ही या मतदारसंघामध्ये उभा केला. आज या मतदारसंघामध्ये असणारे जेवढी विकास कामं आहेत त्या सगळ्या विकास कामांचं श्रेय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना जात आहे. परंतु ह्या विकास कामांच्यावर न थांबता सर्वसामान्य लोकांना, महिलांना सुद्धा न्याय दिला पाहिजे, महिलांचं सशक्तीकरण झालं पाहिजे.
श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आपले हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो.
सन्माननीय व्यासपीठ आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, तसेच सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि आमच्यावर विश्वास ठेवून आलेले सर्व कार्यकर्ते, सहकारी, ग्रामस्थ यांना सर्वांना सर्व प्रथम धन्यवाद देतो. आमच्यावर विश्वास ठेवून ते इथपर्यंत आले. महेंद्र शेठ जे कार्यसम्राट आहेत ते त्यांचं कार्य अजून वाढव, त्यांचे हात अजून आपल्याला बळकट करायचे आहेत, त्याच्यासाठी आपण इथपर्यंत आलेलो आहोत. त्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो आणि बाकी बोलण्याची गौ आवश्यकता नाही आहे. महेंद्र संजयजी मोहितेंनी आपल्याला सर्व सांगितलेलं आहेच, त्यामुळे मी काही बोलण्याची गरज नाही आहे जास्त. सर्वांना साहेब एकच विनंती आपल्याला, आमच्याकडे दहिवलीमध्ये सुद्धा बऱ्याच अडचणी आहेत. काही ठिकाणी नवीन रस्ते झालेले आहेत, तिथे स्ट्रीट लाईट नाही आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे, कुठे पाणी पाईपचं प्रमाण आहे जे लिकेज आहे, रस्त्यांची अडचण आहे, ती तुम्ही प्रामुख्याने एकदा बघावी आणि तिथे येऊन तुम्ही आम्हाला तो करून द्यावी ती कामे, एवढीच फक्त अपेक्षा ठेवतो. दोन गोष्ट दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शिवछत्रपती महाराज यांना मानाचा मुजरा, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा युवा मुजरा, आपले बाळासाहेब ठाकरे हिंदुत्व सम्राट आणि बाळासाहेब ठाकरे यांनाही मानाचा मुजरा, कार्यसम्राट आमदार श्री मंजेश थोरवे यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेने आज आपण सर्व इथे प्रवेश करत आहेत. माझ्याबरोबर सर्व जे माझे सहकारी इथे आले त्यांना पर प्रथम धन्यवाद बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी वायकर यांनी गेले महिनाभर आमच्या संपर्कात राहून आम्हाला विनवण्या करून आम्हाला त्यांनी इथे आणलेलं.
असेल, मुख्यमंत्री पदासाठी आवडता चेहरा म्हणून सर्वे करण्यात आला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि दोन वर्षापूर्वी ज्यांच्या नेतृत्वाखाली आमदार महेंद्र शेठ यांनी जो निर्णय घेतला तो अनेक लोकांनी खोटं नॅरेटिव्ह बसवलं, अनेक लोकांनी त्यांच्या त्यांच्या परीने विरोधकांनी तो अपप्रचार केला. पण आज जर त्या ओपिनियन पोलचा जर विचार केला तर जस्ट आलेला ओपिनियन पोलमध्ये सगळ्यात आवडता जो मुख्यमंत्री आणि भविष्य काळामध्ये एखादं मुख्यमंत्री पद भूषवू शकतो तर शंभर टक्क्यापैकी सदतीस टक्के जास्त जी काही मतं नोंदवली गेले ते आपल्या लाडके मुख्यमंत्री ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. आणि त्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचं काम हे आमदार महेंद्र शेठ थोरवे कार्यसम्राट म्हणून करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने आपण प्रवेश करताय ही खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी आनंदाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. इथे जे चेहरे आहेत ते आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली तात्या जाधवांचा प्रवेश बघून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी अशी वाटते की वयाच्या काय जे काही सत्तर पासष्ट जे वर्ष आहे ते खऱ्या अर्थाने माणूस राजकारणामध्ये निवृत्त होतो, पण आमदार साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत आज तात्या आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करताय आणि आपणही कर्जत नगरपालिकेमध्ये काम केलंय, लोकप्रतिनिधी आहात किंवा आपण राजकीय व्यक्तिमत्व आहात, आज आपण सगळेजण प्रवेश करता तिकडे. संजू दादांनी पण सांगितलेला विषय, आमदार साहेबांच्या सोबत जोडलेला एक ना एक माणूस भविष्य काळामध्ये या शिवसेना संघटनेमध्ये त्याचा मान सन्मान, त्याला कामाच्या बाबतीत त्याची पोचपावती पूर्ण केली जाईल याचा आश्वासन मी कर्जत शहर प्रमुख या नात्याने आपल्याला सगळ्यांना देतो. कारण का मागील